कायदा व सुव्यवस्थेला न जुमानता काही तरुणांनी नंग्या तलवारी नाचवत दोन व्यक्तीवर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. या घटनेनंतर शहरातील कायदा-सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाला असून पोलिसांनी दिनकर फुंदे यांना अटक केली आहे. सोमवारी सर्वत्र श्रीराम उत्सव जल्लोषात साजरा होत असताना रात्रीच्या सुमारास उल्हासनगर कॅम्प नंबर 1 येथील धोबीघाट रोड शीतलमाता मंदिरजवळ आरोपी दिनकर फुंदे यांनी कट रचून ज्योती फुंदे, शिवम फुंदे, मित्र प्रथमेश आणि त्यांच्या दोन साथीदारांनी मिळून प्रमोद अग्रवाल आणि मुकेश अग्रवाल यांच्यावर तलवार, लोखंडी रॉड, दगडाने हल्ला करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. लखन पाटील यांनी काही दिवसापूर्वी दिनकर फुंदे यांच्यावर हल्ला केला होता. तेव्हा प्रमोद अग्रवाल यांनी लखन याला जामीन दिला होता. त्याचा राग मनात असल्याने फुंदे कुटुंबियांनी हा हल्ला केल्याचे प्रमोद अग्रवाल यांनी फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी दिनकर फुंदे यांना खुनाचा प्रयत्न करणे या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे चंद्रहार गोडसे हे पुढील तपास करत आहेत.
प्रमोद अग्रवालने काही दिवसापूर्वी दिनकर फुंदे याच्याविरुद्ध झालेला हल्ला आणि त्याच्यामध्ये लक्ष्मण पाटील या आरोपीला जामीन राहण्यास मदत केली, या गोष्टीचा राग पकडून काल दिनकर फुंदे आणि त्याच्या कुटुंबियांनी आपसात संगनमत करून या अगरवाल फॅमिलीवर जीवघेणा हल्ला केला, तलवारी, रॉड आणि दगडांनी. त्याच्यामध्ये मुकेश अग्रवाल हे आणि फिर्यादी प्रमोद अग्रवाल हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. मुकेश अग्रवाल याच्यावर सेंट्रल रुग्णालयात उपचार चालू आहे. यामध्ये दिनकर फुंदे आणि त्याची पत्नी ज्योती फुंदे यांना अटक करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये 4 इसम वॉन्टेड आहेत, त्यांचा शोध घेत आहोत.
Bureau report, Nyay Darbar, Ulhasnagar.